नमस्कार मंडळी, भरलेली कारली किंवा भरलेली वांगी तुम्ही नेहमीच खात असाल, पण आज आपण बनवणार आहोत भरलेली शिमला मिरची. त्याच्यासाठी मी शिमला मिरची घेतलेली आहे,
ती आपण स्वच्छ धुवून घेतलेली आहे.
आता आपण शिमला मिरचीचं देठ आणि बिया काढून घेणार आहोत. आणि बिया काढून झाल्यानंतर आपल्याला शिमला मिरचीला एक कट द्यायचा आहे,
त्यामुळे त्याच्यामध्ये आपण सारण भरू शकतो.
आता आपण एक कांदा घेणार आहोत. कांदा आपल्याला बारीक कट करून घ्यायचा आहे. कांद्याचा उपयोग आपण भरीत बनवताना करणार आहोत. आता आपला कांदा कट करून झालेला आहे.
आता आपण टोमॅटो सुद्धा कट करून घेणार आहोत.
आपण एक पॅन घेणार आहोत. पॅन चांगला गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण तेल टाकणार आहोत. तेल चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये कांदा टाकून घेणार आहोत. आणि आपल्याला कांदा चांगल्या प्रकारे परतवून घ्यायचा आहे.
इथे मी कांद्याला सोनेरी रंग येईपर्यंत परतवून घेतलेले आहे.
कांदा आपला लवकर शिजण्यासाठी आपण त्याच्यामध्ये मिठाचा वापर करणार आहोत आणि ते पण आपल्याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता कांदा आपला चांगला गुलाबी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक चमचा मिरची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि अर्धा चमचा आलं लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत आणि ती पण आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे.
ज्या लोकांना शिमला मिरचीची भाजी आवडत नाही त्या लोकांनी अशा प्रकारे शिमला मिरचीचं भरीत केलं तर हे त्यांना नक्कीच आवडेल.
आता आपली आलं लसणाची पेस्ट चांगल्या प्रकारे मिक्स झालेली आहे. त्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेणार आहोत.
तो पण आपल्याला चांगल्या प्रकारे शिजवून घ्यायचा आहे.
आपला टोमॅटो चांगल्या प्रकारे आता शिजलेला आहे. त्याच्यामध्ये आता आपण सर्व मसाले टाकून घेणार आहोत. जिरे पावडर, हळद, धणे पावडर, आगरी कोळी मसाला आणि काश्मीरी पावडर टाकून घेणार आहोत.
तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर करू शकता. तुम्हाला सारण जर घट्ट हवा असेल तर तुम्ही एक चमचा भाजलेल्या बेसनाचा वापर करू शकता.
आणि हे आपल्याला सर्व मसाले चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहेत. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच जाऊन सबस्क्राईब करा. आता आपण याच्यामध्ये दोन चमचे वाटण टाकून घेणार आहोत. आणि दोन चमचे आपण शेंगदाण्याचा कूट टाकून घेणार आहोत. आणि हे पण आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या वाटण आणि शेंगदाण्याचा कूट चांगल्या प्रकारे मिक्स झालेला आहे. हे आपल्याला मिश्रण थंड करून घ्यायचं आहे. मिश्रण थंड करून झाल्यानंतर आपण शिमला मिरचीमध्ये भरून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला मिश्रण सर्व भरून घ्यायचं आहे. याच रेसिपीचा वापर करून तुम्ही टोमॅटोचं भरीतसुद्धा करू शकता. आता तुम्ही बघू शकता आपल्या सर्व मिरच्या भरून झालेल्या आहेत. आता आपल्याला त्या फ्राय करून घ्यायच्या आहेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. चला तर मग आता आपण मिरच्या फ्राय करायला घेऊया. इथे मी एक पॅन घेतलेला आहे. पॅन चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घ्यायचं आहे. तेल पण चांगल्या प्रकारे गरम झाल्यानंतर आपण भरलेली शिमला मिरची तेलामध्ये ठेवून देणार आहोत.
झटपट शिजवण्यासाठी तुम्ही पॅनच्या ऐवजी कुकरचा सुद्धा वापर करू शकता.
एक्स्ट्रा राहिलेलं मिश्रण तुम्ही शिमला मिरची सोबत टाकू शकता. आता आपण शिमला मिरची मऊ होईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आता तुम्ही बघू शकता आपली शिमला मिरची चांगल्या प्रकारे शिजलेली आहे आणि तिला छान कलरसुद्धा आलेला आहे. आणि ती आपण दोन्ही साईडने उलटवून घेणार आहोत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, तुम्हालाही आवडेल आणि कशी झाली ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता आपण शिमला मिरची एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. फॉलो करा मराठी कल्चरला अशा मस्त मस्त आणि सोप्या रेसिपीजसाठी. Bye bye.